स्वर्गीय श्रीमंत विश्वासराव संताजीराव घोरपडे दत्तवाडकर सरकार यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री दत्त साखर कारखाना शिरोळच्या वतीने विनम्र अभिवादन. शिरोळ शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्याचे आद्य संकल्पक स्वर्गीय श्रीमंत विश्वासराव संताजीराव घोरपडे दत्तवाडकर सरकार यांची पुण्यतिथी श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी दत्त उद्योग समूह समूहाचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव आप्पासाहेब पाटील यांनी स्वर्गीय श्रीमंत विश्वासराव संताजीराव घोरपडे दत्तवाडकर सरकार यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्याचप्रमाणे स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, स्वर्गीय सारे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास चेअरमन रघुनाथ पाटील यांनी व स्वर्गीय दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या पूर्णा पूर्णाकृती पुतळ्यास संचालक इंद्रजित पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित सर्व संचालक व इतर मान्यवरांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक बसगोंडा पाटील, प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू गावडे, सुरेश कांबळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप बनगे तसेच इतर मान्यवर व कारखान्याचे कार्यकारी संचालक M V Patil, production manager Vishwajit Shinde, civil engineer project L P Patil, civil engineer Yashwantrao Mane, purchase officer V T Mali, sanitary inspector Balasaheb Gawade, stores keeper S V Shinde, garden supervisor Pramod Patil, Urjankur manager P R Ingale. याचप्रमाणे कामगार सोसायटी, कामगार कल्याण मंडळ, शर्करा औद्योगिक श्रमिक संघ, श्री दत्त भांडार या संस्थांचे पदाधिकारी, सभासद, कार्यकर्ते आणि कारखान्याचा कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.